तुम्हाला देखील बाहेर कुठे अर्जंटमध्ये कार्यक्रमाला किंवा समारंभाला किंवा पार्टीला जायचे असेल तर चेहऱ्यावरती अगदी दहा ते पंधरा मिनिटात इन्स्टंट ग्लो येण्यासाठी पाहूया हा घरगुती उपाय. अगदी घरातीलच साहित्य वापरून बनवलेला हा साधा सिंपल पण तेवढाच पॉवरफुल असा घरगुती face pack.
Hi friends, Shri Swami Samarth. तर कसे आहात सगळे? I hope की तुम्ही छान असाल आणि या भयानक थंडीमध्ये तुम्ही तुमच्या स्किनची तसेच तुमच्या शरीराची तसेच तुमच्या केसांची खूप जास्त छान अशी काळजी घेत असाल. बघा, आपल्या स्किनसाठी किंवा आपल्या केसांसाठी सर्वात जास्त खराब ऋतू कोणता असेल तर तो आहे थंडी. तर थंडीमध्ये खूप जास्त प्रमाणात स्किन जी आहे ती ड्राय पडते, पूर्ण शरीराची आपल्या स्काल्पची खूप जास्त आपल्या चेहऱ्यावरती कोरडेपणा येतो, तसेच आपले केस देखील खूप जास्त प्रमाणात गळायला लागतात. तर त्यासाठीच आपण छान छान असे होममेड रेमेडीज, घरगुती उपाय जे आहेत ते केसांसाठी तसेच चेहऱ्यासाठी तसेच आपल्या शरीरासाठी संपूर्ण घेऊन येत असते. तर त्यातलाच आज एक आपण उपाय पाहणार आहोत, तो म्हणजे चेहऱ्यावरती इन्स्टंट ग्लो येण्यासाठी. चेहरा जो आहे तो अगदी पंधरा वीस मिनटात तुमच्या चेहऱ्यावरती एक प्रकारचं चमक येण्यासाठी आपण छान असे घरगुती उपाय पाहणार आहोत. अगदी शंभर टक्के तुम्हाला पंधरा ते वीस मिनटातच तुमच्या चेहऱ्यावरती जो आहे तो फरक जाणवणार आहे या उपायाने. बघा, तुम्हाला कुठं अर्जंटमध्ये बाहेर पार्टीसाठी, लग्नासाठी जायचं असेल आणि तुमच्याकडे वेळ नसेल पार्लरला जाऊन फेशियल ब्लीच करण्यासाठी, तर हा उपाय नक्की ट्राय करा. एकदम पंधरा वीस मिनटात तुमच्या चेहऱ्यावरती अगदी पार्लरसारखा इन्स्टंट ग्लो येणार आहे. खूप छान आणि अगदी साधी सिंपल ही रेमेडीज आहे, होम रेमेडीज. अगदी घरातीलच साहित्य वापरून आपण हे फेस पॅक जो आहे तो बनवणार आहोत आणि पंधरा वीस मिनटातच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती जो आहे तो फरक तो आहे तो जाणवणार आहे. तर तुम्हाला देखील बाहेर कुठे अर्जंटमध्ये जायचं असेल आणि तुमच्याकडे वेळ नसेल बाहेर जायला तर नक्की हा उपाय जो आहे तो ट्राय करून पहा. तर सगळ्यात स्टार्टिंगला तर आपण बघूया की आपण यामध्ये काय काय इन्ग्रीडियंट जे आहेत ते यूज केलेले आहेत आणि या इन्ग्रीडियंटचा आपल्या चेहऱ्यासाठी काय उपयोग होणार आहे. तर बघा, सगळ्यात आधी तर आपल्याला या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे बटाट्याचा रस. तर बटाट्याच्या रसमध्ये एवढे जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात, ते आपल्या चेहऱ्यावरील जो डार्कनेस असतो तो कमी करून आपला चेहरा जो आहे तो उजळ बनवण्यासाठी खूप जास्त प्रमाणात आपल्याला उपयोगी पडतात. तसेच चेहऱ्यावरील कोरडेपणा देखील कमी करण्यासाठी बटाट्याचा रस खूप जास्त उपयोगी पडतो. बघा, तुमच्या चे डोळ्याखाली जर डार्क सर्कल्स खूप जास्त प्रमाणात असतील तर तुम्ही फक्त बटाट्याचा रस कापसाच्या बोळ्याच्या साहाय्याने जर रोज रात्री डोळ्याभोवती लावला तर ब तुमच्या हळूहळू जे आहेत ते डार्क सर्कल्स कंप्लीट निघून जाणार आहेत. खूप जास्त फायदे आहेत आपल्या चेहऱ्यासाठी बटाट्याच्या रसाचे. तर पहिला जो आपल्याला इन्ग्रेडियंट लागणार आहे तो आहे बटाट्याचा रस. त्याच्यानंतर बघा दुसरं जो आपल्याला गोष्ट लागणार आहे ती म्हणजे मुलतानी माती. तर तुम्हाला माहीतच असेल मुलतानी मातीचे किती प्रचंड फायदे आहेत आपल्या स्किनसाठी, की स्किन आपली गोरी होण्यासाठी, तसेच जे आपल्या स्किनवरती चेहऱ्यावरती मुरमांचे डाग असतात किंवा डार्क स्पॉट जे असतात, पिंपल्सचे पडलेले असतात किंवा वांग असेल तर हे सर्व कमी करण्यासाठी मुलतानी माती खूप जास्त उपयोगी पडते. मुलतानी मातीचे एवढे भयंकर फायदे आहेत आपल्या चेहऱ्यासाठी. तुम्ही फक्त मुलतानी माती गुलाब पाण्यात किंवा आपल्या साध्या पाण्यात जरी थोडीशी मिक्स करून चेहऱ्याला लावली आठवड्यातून दोन ते तीन वेळा तरी देखील तुम्हाला तुमची स्किनमध्ये खूप जास्त प्रमाणात फरक जाणवेल. खूप जास्त तुम्हाला स्किन जी आहे ती सुंदर अगदी झालेली दिसेल. त्याच्यानंतर बघा आपल्याला लास्टचा जो इन्ग्रेडियंट लागणार आहे ते म्हणजे मध. तर मध देखील आपल्या चेहऱ्यावरती थंडीमध्ये खूप जास्त प्रमाणात आपल्याला मॉइश्चर देण्याचं काम करते. आपल्या स्किन जी आहे ती थंडीमध्ये कोरडी पडते तर तो कोरडेपणा कमी करण्याचं काम जे आहे ते मध करतो. तसेच चेहऱ्यावरती अगदी चेहरा मऊ मुलायम तुकतुकीत टवटवीत करण्याचं काम जे आहे ते मध करतं. तर असे हे छोटेसे आणि घरातीलच आपण पॉवरफुल असे इन्ग्रेडियंट जे आहे ते या फेस पॅकमध्ये जे आहे ते यूज करणार आहोत. तर मी आता पुढं तुम्हाला दाखवते की हा फेस पॅक जो आहे तो आपल्याला बनवायचा कसा आहे. चला तर आपण बघूया.
तर बघा यासाठी मी स्टार्टिंगला तर एक छोटा बटाटा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि आता या आपण जे खिसणी असते आपले आलं वगैरे खिसायची, तर त्या खिसणीच्या साहाय्याने मी बटाटा जो आहे तो व्यवस्थित खिसून घेणार आहे. मी हा संपूर्ण बटाटा खिसून घेते. अगदी छोटासाच मी बटाटा इथं यूज केलेला आहे. तर अशा पद्धतीनं माझा बटाटा जो आहे तो खिसून झालेला आहे. आता मी एका छोट्या बाउलमध्ये या बटाट्याचा रस जो आहे तो काढून घेते. एखाद्या कापडाच्या साहाय्याने काढू शकता तुम्ही, किंवा तुमच्याकडे जर गाळणी असेल एक्स्ट्रा तर त्याने देखील तुम्ही याचा रस जो आहे तो काढून घ्या. तर इथं मी एका छोट्याशा कापडाच्या साहाय्याने रस जो आहे तो व्यवस्थित अशा पद्धतीनं काढून घेतलेला आहे. बटाट्याचा रस खूप जास्त आपल्या चेहऱ्यासाठी, आपल्या चेहऱ्यावरील काळेपणा दूर करण्यासाठी आपल्याला मदत करतो. तर अशा पद्धतीनं अंदाजे एक ते दीड चमचा जे आहे ते मला बटाट्याचा रस इथं भेटलेला आहे. त्याच्यानंतर बघा आता पुढची जी आपल्याला यात गोष्ट ॲड करायची आहे तर ती आहे मुलतानी माती. तर तुम्हाला माहीत असेल की मुलतानी माती चेहऱ्यावरील काळेपणा दूर करून चेहरा उजळ म्हणजेच गोरा होण्यासाठी खूप जास्त आपल्याला उपयोगी पडते. तुमच्याकडे कोणती मुलतानी माती अवेलेबल असेल तर ती तुम्ही वापरू शकता. शक्यतो प्युअरच मुलतानी मातीचा यूज तुम्ही इथे करा, जेणेकरून तुम्हाला त्याचे रिझल्ट देखील खूप छान असे भेटतील. तर इथं मी दोन चमचा जे आहे ते मुलतानी माती ॲड केलेली आहे. त्याच्यानंतर बघा लास्टची आणि तेवढीच पॉवरफुल अशी आपल्याला जी गोष्ट लागणार आहे ते म्हणजे मध. तर इथं मी एक चमचा जे आहे ते छोट्या चमच्याने मध घेतलेला आहे. तर मध जे आहे ते चेहऱ्याला मॉइश्चर देऊन चेहरा मऊ मुलायम सॉफ्ट करण्यासाठी आपल्याला खूप जास्त उपयोगी पडते. तर अशा पद्धतीनं मध जो आहे तो एक चमचा यामध्ये ॲड करायचा आहे. आणि आता हे जे आपण पॅक बनवलेला आहे तो छान असा एकदम मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर या पॅकची कन्सिस्टन्सी थोडी घट्ट थिक वाटत असेल तर तुम्ही यात थोडंसं रोज वॉटर जरी ॲड केला तरी चालेल. तर तुमच्या चेहऱ्याला व्यवस्थित हा पॅक बसेल, लावता येईल अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी या पॅकची व्यवस्थित ठेवा. तर आता हे एकजीव अगदी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता आपला चेहऱ्यावरती इन्स्टंट ग्लो येण्यासाठी अगदी पंधरा ते वीस मिनिटातच चेहऱ्यावरती इन्स्टंट ग्लो येण्यासाठी, चेहरा चमकदार होण्यासाठी पॉवरफुल असा फेस पॅक तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील अशा पद्धतीनं हा फेस पॅक जो आहे तो बनवून पहा.
तर बघा अशा पद्धतीनं एकदम साधा सिंपल असा हा आजचा आपला घरगुती उपाय होता, पण याचे रिझल्ट एवढे छान आहेत, तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटातच तुमच्या चेहऱ्यावरती जो आहे तो फरक जाणवणार आहे. तुम्ही नक्की हा उपाय जो आहे तो एकदा ट्राय करून पहा. मला शंभर टक्के खात्री आहे की नक्कीच तुम्ही नेक्स्ट टाईम देखील हा उपाय नक्की ट्राय कराल. तर अशा पद्धतीनं हा फेस पॅक जो आहे तो आपल्याला बनवायचा आहे. तुम्ही आठवड्यातून दोन ते तीन वेळा जर हा कंटिन्यू ठेवला तर चेहरा तुमचा आणखीन सुंदर होईल. चेहरा जो आहे थंडीमध्ये अजिबात कोरडा पडणार नाही. जर कुठे जायचं असेल बाहेर तर नक्की एकदा तरी हा उपाय जो आहे तो ट्राय करून पहा आणि तुम्हाला रिझल्ट काय येतात ते देखील मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तर बघा आता हे लावायचं कसं, तर हे चेहऱ्यावरती लावण्याच्या आधी चेहरा जो आहे तो थंड पाण्याने वॉश करून घ्या आणि चेहऱ्यावरती व्यवस्थित हा पॅक जो आहे तो लावून घ्या आणि पंधरा ते वीस मिनटं हा पॅक तसाच चेहऱ्यावरती ठेवून द्या आणि वीस मिनिटानंतर चेहरा जो आहे तो वॉश करून घ्या. नक्कीच तुम्हाला चेहरा वॉश केल्यानंतर चेहऱ्यामध्ये एक प्रकारची चमक आलेली तुम्हाला दिसेल, चेहऱ्यावरती एक प्रकारचा ग्लो आलेला तुम्हाला दिसेल. तर नक्की ट्राय करून पहा.
आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओचे फायदे भेटतील. तसेच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.